शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योते नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून माझा नमस्कार. नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय namosambhvami. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. येत्या रविवारी दर्श अमावस्या म्हणजेच दिव्यांची अमावस्या आहे आणि या दिवशी आपण दिव्यांची पूजा करत असतो, कारण पुसून स्वच्छ करतो आणि देवांची जशी पूजा आपण करतो तशीच आपल्या दिव्यांची पूजा देखील आपल्याला या दिवशी करायची असते. तर दीप अमावस्या आपण का बरं साजरी करतो? कारण की आपण एक दिवस त्यांच्यासाठी काढावा आणि त्यांची पूजा करावी, कारण हे जे दीप असतात हे आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचं काम करत असतात. त्यामुळे या अमावस्येला दर्श अमावस्या, दीप अमावस्या, दिव्यांची आवाज देखील म्हणतात, गतहरी अमावस्या देखील म्हणतात आणि आषाढ अमावस्या देखील म्हणतात. ऑगस्टला शनिवारी ही अमावस्या चालू होणार आहे 3:51 आणि 4 ऑगस्टला ही अमावस्या संपणार आहे 4:43. तर आपण या दिवशी पूजा मांडणी करायची आहे, म्हणजे दिव्यांची पूजा करायची आहे. तर तुम्ही शनिवारी रात्री देखील करू शकता किंवा रविवारी 4:43 आत देखील तुम्ही पूजेची मांडणी करू शकता आणि दिवे तुमचे घासून पुसून स्वच्छ करून त्यांची तुम्ही पूजाही करू शकता. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही पूजा केली जाते, वेगवेगळा नैवेद्य देखील दाखवला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पूजेची मांडणी कशी करायची आहे, दिव्यांची पूजा कशी करायची आहे, त्यानंतर नैवेद्य कुठला दाखवायचा आहे आणि laxmi प्राप्तीसाठी आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीची सेवा करत असतो आणि laxmi प्राप्तीसाठी कुठला उपाय करायचा आहे, मंत्र कुठला म्हणायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि तिथे त्यासमोर रांगोळी काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे सगळीकडे तांदूळ टाकून घ्यायचे आहे, कारण दिव्याला आसन द्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जे कोणते दिवे असतील, म्हणजे तुमच्याकडे पितळेचे दिवे, मातीचे दिवे ज्याला आपण पंत्या म्हणतो, ते सर्व पूजेमध्ये ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. जे जे दिवे तुमच्याकडे घरामध्ये असतील ते धुवून स्वच्छ करून घ्यायचे आहे अगोदर आणि त्यानंतर ते ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे मी आता इथे पूजेची मांडणी करून घेत आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे पूजेची मांडणी करून घ्यायची आहे, फुलवात लावून घ्यायची आहे. जे जे दिवे आपल्याकडे अवेलेबल असतील ते सर्व दिवे पूजेमध्ये ठेवायचे आहेत. म्हणजे कुठलाही दिवा असो तो आपल्याला त्याची पूजा करून घ्यायची आहे, कारण दीप हे आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचं काम करत असतात. त्याप्रमाणे आता हे इथे एक फुलवात लावून घ्यायची आहे. तुम्ही या सर्व दिव्यांमध्ये कुठल्याही प्रकारचं तेल टाकू शकता, म्हणजे त्याला काहीच प्रॉब्लेम नाही की हे तेल हवं की ते तेल हवं. आणि हा दिवा जो माझ्याकडे आहे तुम्ही जो बघताय हा खूप वर्षापासूनचा दिवा आहे आणि त्याला आपण घासू शकत नाही, त्यामुळे ते थोडंसं त्याने काळजली देखील पकडली आहे. परंतु दीप अमावस्या आहे आणि आपल्या जवळ जे जे दिवे आहेत त्या सर्वांचं आपण या दिवशी पूजन करायला हवं, त्यामुळे मी हे देखील पूजेमध्ये ठेवते. शकता अगदी आपण जो तुळशीजवळ रोज दिवा लावतो तो दिवा, कुठलेही दिवे जे असतील ते आपले आहे आणि त्याची पूजा करायची आहे. प्रत्येक ठिकाणी दीप अमावस्या ही वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. कुठे कुठे हे जे दिवे असतात हे फक्त घासून घेतात आणि त्यांची पूजा करतात, त्यांना प्रज्वलित करत नाहीत. आणि काही काही ठिकाणी जे आपले कणकेचे दिवे असतात ते बनवतात आणि त्याचं ओवाळतात, त्याने हे दिवे ओवाळतात आणि त्या कणकेच्या दिव्याचंच नैवेद्य दाखवतात. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकांची पद्धती वेगवेगळी असते, परंतु माझ्याकडे अशी पद्धत आहे, त्यामुळे मी तुम्हाला या पद्धतीने दाखवते आहे. आपण हे सर्व दिवे प्रज्वलित करून घ्यायचे. अगोदर तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. गाव बदलले की रूढी, परंपरा, बोली भाषा सर्व काही बदलते, त्यामुळे तुमच्याकडे जी काही पद्धत असेल त्यानेच तुम्ही तशीच पूजा करायची आहे. जो नैवेद्य दाखवतात तसाच नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे संपूर्ण दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायचे आहेत आणि नैवेद्य दाखवायचा आहे. आमच्याकडे दूध साखरेचाच नैवेद्य दाखवतात. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. मी जसे तुम्हाला सांगितलं तशाप्रमाणे तुम्ही ते तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आपल्याला दीप अमावस्या साजरी करायची आहे आणि तुमच्याकडे जशी पद्धत असेल तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण दिव्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, पूजा करून घ्यायची आहे, फुले अर्पण करायचे आहे तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते. आणि त्यानंतर आपल्याला एक महालक्ष्मीची सेवा करायची आहे. ओम महालक्ष्मी नमो नमः. तुम्ही एक माळ ही घेऊ शकता किंवा तुमच्या जर का जास्त शक्य होत असेल तुम्ही 11 माळी देखील या दिवशी जप हा करू शकता. आणि तुमच्याच्याने शक्य जर झालं तर विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे नक्की करा, कारण की जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मीचा वास हा असतो. त्यामुळे तुमच्याच्याने जर का शक्य झालं तर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे नक्की करा. तर गतहारी अमावस्या म्हणजे काय? तर गतहारी अमावस्या म्हणजे जे घडून गेलेल्या गोष्टी, ज्या आपल्या जीवनामधून घडून गेलेल्या गोष्टी त्याला मागे टाकत या दिव्यांची पूजा आपण आपल्या येणाऱ्या आयुष्यामध्ये भविष्याकडे वाटचाल करत असतो आणि या दिव्याप्रमाणेच आपलं आयुष्य हे लख प्रकाशमान राहावं त्यासाठी आपण ही दिव्यांची आवस साजरी करत असतो. त्यामुळे ही जी अमावस्या आहे ही गतहारी अमावस्या आहे, ही गटारी नव्हे, त्याचा अपभ्रंश होऊन त्याला गटारी हे नाव दिलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूजेची मांडणी करून घ्यायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. त्याचा नैवेद्य दाखवला आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा प्रकारचा तुम्ही नैवेद्य हा दाखवू शकता.
तर आपल्या लक्ष्मी प्राप्तीसाठी एक मंत्र म्हणायचा आहे, ओम महालक्ष्मी नमो नमः. या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे आणि जप केल्याच्या नंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. म्हणजे तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण देखील करू शकता, कारण जिथे भगवान श्री हरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मीचा वास हा चिरकाल असतो. त्यामुळे तुम्ही ओम महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप तुम्ही केल्याच्या नंतर विष्णू सहस्त्रनाम हे पठण करा किंवा श्रवण करा. तर अशा प्रकारे आपल्याला साधी सोपी दीप अमावस्येच्या दिवशी पूजा ही करायची आहे आणि दिव्यांकडे बघून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पुढची वाटचाल ही करायची आहे, कारण की ही गटारी नव्हे तर ही गतहारी आहे, दिव्यांची अमावस्या आहे. त्यामुळे आपले सणवार, आपल्या रूढी परंपरा आहे, आपणच जपायला हवे, जेणेकरून आपले जे मुलं आहेत ते देखील आपल्याकडून काही गोष्टी शिकतील आणि पुढची पिढी ही आपल्याकडून काहीतरी चांगल्या गोष्टी घेऊन जातील. त्यामुळे आपण या गतहारी म्हणजे त्यामुळे आपण या दर्श अमावस्येच्या दिवशी, दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी अशी पूजा ही दिव्यांची नक्की करा आणि आपल्या पुढच्या पिढींना, आपल्या मुलाबाळांना आपले रूढी परंपरा संस्कार हे नक्की शिकवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.